ठाण्यात उद्धव ठाकरेंना डिवचणारे बॅनर सध्या दिसून येत आहे. व्यंगचित्राद्वारे ठाकरेंना शिंदेंच्या युवा सेनेनं डिवचलंय. MUMBAI महापालिकेची तिजोरी, महापौर खुर्चीचं व्यंगचित्र हे काढण्यात आलेलं आहे. त्यामुळे ठाण्यामध्ये आता ठाकरे गटाला डिवचत असल्याचं पाहायला मिळतंय. मराठी माणसाची एकजूट अशीच राहू द्या असं यावेळी या व्यंगचित्रामध्ये सध्या दिसून येतंय. MUMBAI महापौर याची खुर्ची देखील यावेळी सध्या दिसून येते. तर याच संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे यांच्याकडून. कुणाल, ठाण्यामध्ये उद्धव ठाकरेंना डिवचणारे बॅनर्स दिसून येत आहे, काय अधिक अपडेट?
अंकिता, एकंदरीत शनिवारी दोन्ही ठाकरे बंधू एकत्रित आल्यानंतर राजकीय वर्तुळातून टीकेची झोड जी आहे ती फक्त उद्धव ठाकरेंवरती उठलेली पाहायला मिळाली. राज ठाकरेंचं भाषण मुद्देसूद होतं, मात्र उद्धव ठाकरेंनी राजकीय भाषण केलं असल्याचा आरोप सत्ताधाऱ्यांकडून करण्यात येतोय आणि त्याच आशयाचा बॅनर जो आहे सध्या ठाण्यामध्ये युवा सेनेकडून लागलेला पाहायला मिळतोय. मराठी माणसाची एकजूट अशीच राहू द्या या वाक्याच्या मागे उद्धव ठाकरेंचा व्यंगचित्र काढण्यात आलेला आहे आणि बाजूला MUMBAI महापौर खुर्ची आणि MUMBAI महानगरपालिकेची तिजोरी देखील लावण्यात आलेली आहे. ठाण्यातील युवा सेनेच्या माध्यमातून टेंभी नाक्यावरती हा बॅनर जो आहे तो लावण्यात आलेला आहे. त्यामुळे एकंदरीतच दोन्ही ठाकरे बंधू एकत्रित आल्यानंतरची ठाकरेंना डिवचणारे म्हणजे उद्धव ठाकरेंना डिवचणारे बॅनर जे आहेत ते सध्या ठाण्यामध्ये झळकताना पाहायला मिळत आहेत. येत्या काळामध्ये या बॅनरचा किंवा या बॅनरची राजकीय वर्तुळात चर्चा कशा प्रकारे होते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र उद्धव ठाकरेंना डिवचणारे बॅनर जे आहेत ते या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत, कारण वारंवार सत्ताधाऱ्यांकडून म्हटलं जात होतं की मराठीचा मुद्दा हा MUMBAI महापालिकेच्या पार्श्वभूमीवरती करण्यात आलेला आहे किंवा मराठी माणसाचा मुद्दा हा फक्त महापालिकेच्या निवडणुकीपुरता असल्याचं देखील सत्ताधाऱ्यांकडून म्हणण्यात आलेलं आहे. आणि आता हा बॅनर जो आहे तो ठाण्यातील मध्यवर्ती ठिकाणी लावलेला आपल्याला पाहायला मिळतोय. त्यामुळे ठाकरेंची सेना ही आक्रमक होण्याची शक्यता आहे. मात्र आता या सगळ्या या बॅनरकडे किंवा या सगळ्या वक्तव्यांकडे ठाकरेंची सेना कशा प्रकारे पाहते हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे.
निश्चित कुणाल, या संदर्भातले अपडेट आम्ही तुमच्याकडून घेत राहू.
अंकिता.
तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.